शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या ठिकाणी तेरा वर्षाच्या शाळकरी मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यातून दुर्दैवी मृत्यू. परिसरामध्ये अतिशय भीतीचं वातावरण, नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट. यामध्ये नागरिकांनी वन विभागाचं वाहन जाळून आपला संताप व्यक्त केला व लोकप्रतिनिधीला गावामध्ये येण्यास मोठ्या प्रमाणात विरोध केला. यावेळेस तेथील नागरिकांनी अतिशय संतप्त भावना व्यक्त करत शासन व वन विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
तर मित्रांनो, या ठिकाणी अनेक ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, जी द दुर्दैवी घटना काल घडली तर अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
मी चांडवाच आहे. माझी बहीण संगीता अंकुश शिंदे, तिला पकडली होती वाघानी, पण ते शासनाने खर्च विर्च केला, ती आता आम्ही सुरक्षित आहे. पण असे आणि दुसरा एक हल्ला झाला चांडवात, आणि आता या पिंपरखेडमध्ये किती हल्ले झाले? हो, तिसरा हल्ला पिंपरखेडमध्ये. हां, आणि बघा शासन तर काय याच्यात दखल काय घेऊ शकत नाही. आम्ही छोटे मोठे क- कामं करतो करतो अरे कामं करतो म्हणजे माणूस जातोय ना, मग काय कामं करून फायदा आहे? आता ते एक लेकरू गेलं, हे एक लेकरू गेलं, आमची बी जांबूची बहीण गेली, आ, ती जी पा ही संपलीच. आणि आमची सं संगीता अंकुश शिंदे यांना ती वाचली, आणि दुसरी एक संपत वळसे, नब्बाई संपत वळसे, ती पण वाचली.
प्रशासक आल्यानंतर काय तुम्हाला काय आश्वासन देत आहे?
हा, करू आम्ही सगळी सोय, की नेतो धरून, आ- क- असं करतो तसं करतो.
एक महिना झाला म्हटले
महिना झाला, काय आता का- काय जे काय आले वाघ तर आहेतच इथं, वाघ कुठं जात्यात?
आठवड्यात बंदोबस्त करू सांगितलं, आंदोलन केलं, पण पुतळ्यावर केलं.
बंदोबस्त करू म्हणतात, निरांग कुठं करतात?
आणि आता ज्या कुटुंबावर जो हल्ला झाला आहे त्यानंतर लोकप्रतिनिधी कोण कोण आलं ते भेटायला तुम्हाला?
आता आम्ही पाहुणेच ना.
अं, राजू गावडे, परत अं, देवदत्त निकम, बाकी नाही कोणी आले.
हां.
होत आलं का?
सत्ताधारी कोणीच नाही आलेले.
नाही का?
हां,
नाही,
राजू गावडे आणि देवतने आलते.
पण त्यांना इथं लोकांनी येऊन दिलं नाही. ते लोक पुढारी लोक फक्त आश्वासन देतात आणि निघून जातात, त्याच्यामुळे एक पण पुढारी इथे येऊन दिलेला नाही.
येऊनच नाही दिला असं म्हणायचं.
नमस्कार, मी निलेश जगताप, महाराष्ट्र आपला या न्यूज चॅनलमध्ये या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत आहे. शिरूर तालुक्यामध्ये पिंपरखेड आणि पिंपरखेड या गावामधील एक छोटीशी वस्ती आहे. त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी एका शाळकरी मुलावरती बिबट्याने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये अ, मुलगा त्या ठिकाणी मृत पावलेला आहे. मित्रांनो, चार ते पाच वर्षापासून या विभागामध्ये अनेक बिबट्यांचा वावर होत असतो. साधारणतः पंधरा ते वीस लोकांचा बळी या भागामध्ये गेलेला आहे. अजूनही प्रशासनाला जाग येत नाही आहे, वन विभागाची मंडळींना सुद्धा जाग येत नाही आहेत. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये आश्वासनं देतात आणि त्या ठिकाणी निघून जातात, परंतु शेतकरी मंडळींच्या जीव घेणा प्रकार या विभागामध्ये होत आहे. एका बाजूला सरकारला कबुतरांसाठी बैठक घ्यायला वेळ आहे, परंतु बिबट्यांसाठी ठोस निर्णय की जे करून जे बिबटे हिंसक प्राणी आहेत आणि मानवी हल्ले करतात त्यांच्यावरती मात्र कुठलाही ठोस उपाय हे शासन किंवा हे वन विभाग करत नाहीत. आता आपण त्यांच्या ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अनेक ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी समोर जे घर दिसतंय ते घर त्या मुलाचं होतं. अक्षरशः आपला पोटचा गोळा त्या ठिकाणी हरपलेला आहे. हे फार मोठं दुःख त्या कुटुंबावरती आहे. अजून किती बळी बिबट्या या ठिकाणी घेणार आहेत, प्रशासनाला जाग येणार का नाही येणार? आपण या ठिकाणी अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. चला
बोलायचं.
बरं, ऐक, बोल नका. जाऊन दे. ते, अ, तुकाराम डफळे आहेत, सैनिकांचे प्रतिनिधित्व करतात, सैनिक नेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या अ, त्यांच्या काय भावना आहेत.
सर्वप्रथम ही जी दुःखित घटना आहे ह्या घटनेला मी पूर्ण निषेध करतो माजी सैनिक संघटनेच्या नात्याने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलगा माझा असो, तुमचा असो, कोणचा पण असो, ही जर घटना इथं पिंपरखेडमध्ये जर होत असेल, शेतकऱ्यांचा एवढा मोठा आक्रोश होत असेल, ही साहजिक गोष्ट आहे. प्रतिनिधी काय झोपा काढतात का? कोणीही प्रतिनिधी असो, मी त्यांना एक चॅलेंज देतो, तुम्ही झोपा काढणं सोडून द्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेपाळ जे झालं, नेपाळमध्ये काय झालं सगळ्यांना माहिती, सगळ्या राजकारणांना माहिती. तुम्ही फक्त राजकारण करू नका. माझ्या शेतकऱ्यांची इथं किती बळी गेले. ज्यावेळेस मी अश्विनी बोंबे त्या तिथं त्या मुली साडेचार वर्षाच्या मुलीला वाघाने खाडे, त्यावेळेस मी तिथं आलो होतो लाईव्ह, तर तिथं पण मला कळालं ह्या पाच वर्षामध्ये जवळजवळ दहा ते बारा लोकांचे बळी गेलेत, लहान मुलांचे बळी गेलेत. हे तुम्ही काय, तुम्हाला काही थोडी काय लाज वाटते का नाही वाटती? तुम्ही फक्त लोकांचं मतदान घेता, कबुतरांसाठी तुम्ही मिटिंगही करता, माझ्या शेतकऱ्यांच्या मुलाला खाल्ल्यानंतर तुम्ही काही काही कारवाई करीत नाही. सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो सैनिकांविषयी, जर याचा लवकरात लवकर निर्णय लावला नाही तर आम्ही सगळे सैनिक आंदोलन करू आणि शेवटचा असा पर्याय आम्ही करू, रांजणगाव सारखी घटना घडून आणू. रांजणगावची घटना सगळ्या राजकारणाला माहिती आहे काय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, जय जवान जय किसान नारा ह्या राजकारणाने नालायकांनी सोडून दिलाय. माझ्या शेतकरी जगला तर पूर्ण दुनिया जगन, शेतकरी वाचला तर माझा महाराष्ट्र जगन, याची या याची शाश्वती मी तुम्हाला देतो. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, ह्या राजकारणांना म्हणा, लोकप्रतिनिधींना म्हणा, तुम्ही फक्त टाइमपास करू नका. वन अधिकाऱ्यांना सगळ्यांना माझी एक विनंती आहे, विनंती नाही, मी एक त्यांना निषेध म्हणून सांगतो, तुम्ही फक्त टाइमपास म्हणून पैसे घेऊ नका. आणि सगळ्यात एक महत्त्वाची, तुम्हाला पिंजरे लावता येत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही पिंजरे लावू आमच्या स्वतःच्या खर्चाने. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, अंत आतंकवाद्यांना मारण्यासाठी आम्हाला तिथं परमिशन असतं, इथं का इथं शेतकऱ्यांच्या मुलाला खाल्ल्यानंतर सुद्धा त्या वाघांना बंदोबस्त कोण करणार? तुमचे बाप करणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पैसे घेऊन तुम्ही नोटा घेऊन नोटा वाटून तुम्ही निवडून येता आणि काय याच्यावर तुम्ही मिटिंग केली. सगळ्यात एक महत्त्वाचे, शेवटचा मी शेवटचा एक निषेध करतो की माझ्या शेतकरी बंधूंना जे काही दुःख आहे किंवा त्यांची मुलं जी वाघाने खाली याच्यावर लवकर ठोस निर्णय घ्या, नाही तर सैनिक जर रस्त्यावर उतरला महाराष्ट्राचा मग भुईती भुई हद्दपार होईल. जास्त काही मी बोलत नाही. मी सगळ्या सैनिकांथ्रू एक विनंती करतो, सगळ्या प्रशासनाला, सगळ्यांना आणि सगळ्या वन अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, तुम्ही याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्या. सैनिकांची डोकी फिरली, शेतकऱ्यांची जर डोकी नेपाळ व्हायला टाइम होणार नाही. तुम्ही नंतर नंतर बोलायचं नाही सैनिक असे काय बोलायला लागलात. सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, बॉर्डर बॉर्डर सुरक्षित ठेवणं सैनिकांचं काम आहे आणि इथं सुरक्षित राहणं सुरक्षित कोणचं काम आहे? सैनिकाचंच काम आहे का? तुम्ही प्रतिनिधी निवडून कशाला येता? फक्त काय टाइमपास करायला येता का? तुमचे दोन नंबरचे पैसे कमावता येतात का? जास्त काय बोलत नाही. एक एक इशारा देतो, ह्या कुटुंबाला लवकर लवकर निर्णय द्या. आणि ह्या वाघ, मला इथं कळालं जवळजवळ सहाशे वाघ इथं अस्तित्वात आहेत. हे सहाशे वाघ अस्तित्वात, माझे शेतकरी कसे इथं काम करणार? जास्त काही बोलत नाही, पण याचा मी जाहीर निषेध करतो, थांबतो.
इथं आज का काल पावणे चार वाजता घटना घडली. रोहन विलास बोंबे हा पोरगा म्हणजे इथं मोकळ्या शेतात खेळत असताना उचलला गेला आहे वाघाने.
घराजवळ आहे,
घराच्या जवळ त्याचे वडील जवळ असताना उचललं गेलं. वाघा वाघाने त्याला फरफटीत तिकडं याच्यात न येड्या ऊसाच्या शेतात नेलं.
ऊसाच्या शेतात येडेगावातच नेलं पहिलं, तिथं मारला
त्याचे वडील त्याच्यासाठी वडिलांनी खूप धाव घेतला, पण वाघ त्यांच्यावर पण धावून आला. एकटे असल्यामुळं त्यांना पण काही हे करता नाही आलं. त्यांचे भाऊ बिऊ आले त्यांच्या मदतीस, मागून अजून माणसं आली, तोपर्यंत रोहनचा जीव त्या गमावला होता तिथं त्यांनी वाघाने त्याची शिकार केलेली होती त्यावेळेस. आणि अशी लहान लहान मुलं आहेत, आता ती शिवन्या आहे, तिचं पण असंच, ती जवळच तिच्या आजोबांना पाणी घेऊन जाताना तिचं जवळच हे झालेलं आहे.
घराच्या पाठीमागं.
म्हणलं आम्ही आम्ही आमची काळजी घेतोयच ना, आम्ही आम्हाला आमच्या मुलांना आज नऊ महिने वाढवितोय, पोटात जन्म देतोय त्यांना, आम्ही आमच्या मुलांची काळजी घेतोय. पण वाघ एवढ्या प्रमाणात वाढलेत का आम्ही एवढी काळजी घेऊन सुद्धा कुठेतरी माणसाचं थोडंसं दुर्लक्ष होतंय कामाच्या ह्याच्यातून. बरं काम नाही करावं तर पोट कशावर भरायचं, शेती केलीच पाहिजे. हा शेती सोडून तर आम्हाला दुसरा काही व्यवसाय नाहीच आहे, मग शेती केलीच पाहिजे आम्हाला. मग आता शेती सांभाळून आम्हाला मुलंही सांभाळायची, शेती सांभाळायची, थोडंफार इकडं तिकडं मुलं खेळणारच आहेत, त्याच्यातून वाघ आणि हे केलेलंच आहे. आणि वाघ एवढ्या प्रमाणात वाढलेत का पार कुत्र्यासारखे असे रस्त्याने वाट्याने असे जायचं यायचं तरी भीती वाटती, इकडून वाघ येतो काय, तिकडून वाघ येतो काय. दोन्ही उसांच्या मधून जायचं म्हणलं मग कामाला तरी वाटतं वाघ येतो का काय. माणसाने हातात डबा घ्यायचा, पळत सुटायचं का वाघ येतो काय. मुलं शाळेत जातात तरी सुद्धा मनात भीती, पाच साडेपाच वाजेपर्यंत ज्यावेळेस मुलं घरी येतात तोपर्यंत माणसाच्या मनातच भीती, बाई पोरं रस्त्याने जात्या दोन्हीकडून ऊस आहे रस्त्यांच्या, वाघाची भीती, पोरं सुरक्षित घरी येतात का नाही. आता कमीत कमी पाचवी सहावीपर्यंत आम्ही स्वतः पोरांना सोडवायला जात होतो, आणायला जात होतो. आता पोरं सायकलवर जातात, थोडंसं फरक होत चालवतो.
पण ह्या वाघासाठी शासनाने काहीतरी बंदोबस्त, पक्का बंदोबस्त करायला पाहिजे. आज तुम्हाला नुसतं बोलायला काय जातंय, ही तर आमच्या पोटचं गोळं जातात. हां, तुम्हाला बोलायला काहीच नाही. तुम्ही म्हणणार आम्ही आठ दिवसात बंदोबस्त करतो, आम्ही हे करतो ते करतो. तुम्ही आमचा एक मुलगा गेला, तुमचा एक मुलगा द्या ना त्याच्या जागी, मग तुम्हाला कळल नक्की काय भावना आहेत त्या. हां, तुमच्या पोटचं जेव्हा तुम्हाला रग लागत, तुमची जेव्हा काहीतरी तुमचं नुकसान होईल तिथं, तुमच्या जेव्हा रक्ताचा कुठेतरी मांसाचा तुकडा तुटन, त्यावेळेस तुम्हाला रग लागल. आम्ही आज आमच्या रक्ताचा मांसाचा तुकडा आज वाघ आमच्या समोर ओढून नेतोय, त्यावेळेस आम्हाला आम्हाला आमच्या यातना माहिती. तुम्ही फक्त येता, आश्वासनं देता. आज पंचतळ्या ठिकाणी आम्ही दोन वेळा आंदोलनं केली. मग पहिल्या आंदोलनाला मी नव्हते, पण नंतरच्या आंदोलनाला होते. त्यावेळेस तिथं ते अधिकारी लोक आली होती, त्यांनी सांगितलं आम्ही आठ दिवसात बंदोबस्त करू. आठ दिवस काय, आज किती जवळजवळ पंधरा दिवस होऊन गेले. हां, किती इथं वाघ पकडला, तिथं वाघ पकडला, मग वाघ कमी का होत नाहीत?
कोणी आलेच नाही.
हां, व त्याचा हल्ला का कमी होत नाही? आज जर वीस दिवसात तीन बळी जातात, हां, तीन बळी म्हणजे आज तुम्ही पुढची पिढी माझी, ही जर जी लहान मुलं आहेत ही माझी पुढची पिढी. हां, तुम्ही सैनिकांसाठी पुढच्या पिढीला आपला उज्ज्वल भविष्य म्हणून पुढच्या पिढीला जपता. इथं का जपती नाही तुम्ही आमच्या पुढच्या पिढीला? आमची पुढची पिढी जगली पाहिजे, आमची पुढी पुढची पिढी सक्षम झाली पाहिजे. हां, आज आमची शेती, आज श शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. हां, तुम्ही या पोशिंद्यासाठी करता काय? हां, त्यांची जर पुढची पिढी जर अशी वाघाच्या तोंडात जाती, हां, तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ठोस निर्णय घेतला पाहिजे. नाहीतर तुम्ही आज आमचा एक बळी गेला ना, तुमचा एक मूल सोडा सोडा आमच्या जवळ आणून, मग तुम्हाला रग लागेल त्याची, मग तुम्हाला जाणीव होईल त्याची. तशी तुम्हाला जाणीव होणार नाही. तुम्ही फक्त आश्वासनं देता, तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घ्या, हे नाहीतर ही वाघ तुम्ही तुमचं घेऊन जा, तुम्हाला लागत आहे, आम्हाला ही वाघ लागती नाही. हां, आम्ही जर कुत्रं पाळलं साधं राखण्यासाठी तर ते कुत्रं वाघ घेऊन जातोय. हां, आम्हाला ह्या वाघांचा फायदाच काय, कोणत्याच बाबतीतचा फायदा नाही आम्हाला ह्या वाघांचा. त्यासाठी ना तुम्ही तुमचा वाघांचा बंदोबस्त करा, तुम्ही तुमच्या घेऊन जा, तुमच्या घरात पाळा, जंगलात पाळा. तसा हा जंगलीच प्राणी, हा, त्याला आमच्या वावरात काय काय अधिकार आहे त्याला तुम्हाला ठेवायचा? हा, तुम्ही जर आज एक वाघ मारला तर त्या माणसाचं आज आयुष्य उद्ध्वस्त करता. हा, आज आमचं एक बाळ जात आहे, त्याच्या बदल्यात तुम्ही काय पंचवीस लाख देता, आम्ही तुम्हाला पंचवीस लाख देतो, द्या तुमचं एक पोर आम्हाला. हा, मग तुम्हाला कळेल ना का नक्की काय होतंय, काय जीवाचं जीवाचं हे करून किती किती तळतळ होती माणसाची, किती तळमळ होती. तुम्हाला काय वाचायचं, चारचा किती यायचं साहेबा, परत बोलायचं माईक बरोबर दोन शब्द बोलायचे, माणसांची सांत्वना करायची, हा साहेब आलता, तो साहेब आलता, हे बोलणं खूप सोपं आहे. पण ज्यावेळेस ज्याच्या आईचं नऊ महिन्याचा पोटात वाढून जर तुकडा बाद तिच्या डोळ्यासमोर वाघ घेऊन जातोय, त्यावेळेस त्या आईला कळतंय नक्की काय तिची भूमिका असेल, ते तुम्हाला त्यावेळेस कळेल. ज्यावेळेस तुमचं काय एखादं जवळचं जातंय ना त्यावेळेसच तुम्हाला कळेल, तसं नाही कळणार तुम्हाला. त्यासाठी ना तुम्ही एक काहीतरी निर्णय घ्या, इथून वाघ घेऊन जा, नाही तर ना तुम्ही काहीतरी पर्याय सापडा. आम्हाला हे वाघ नको आहेत, याच्या पलीकडं मला काहीच बोलायचं नाही. फक्त आम्हाला न्याय पाहिजे, बाकीचं काहीच नको आम्हाला. आम्हाला न्याय लय जवळ जवळ लवकरात लवकर पाहिजे, नाहीतर आम्ही अशीच आंदोलनं करणार आणि असंच उ- पार हे शासन आहे ना उद्ध्वस्त करणार. आणि आज निवडणुकांच्या टायमाला आम्ही हे करू ते करू, तुम्ही करता काय? हां, तुम्ही आमची लेकरं बाळ सुरक्षित ठेवू शकत नाही. हां, याच्या पलीकडे काय करणार आहे तुम्ही?
कट करा. तर मित्रांनो, या ठिकाणी या ग्रामस्थांच्या, विशेष करून एका भगिनीच्या अतिशय तीव्र प्रतिक्रिया आहेत. अक्षरशः त्यांच्या डोळ्याला पाणी आलं, कारण ज्यावेळेस ज्याचं जळतं त्यालाच कळतं. वास्तविक पाहता या ठिकाणी आल्यानंतर अतिशय भावना तीव्र आहेत. या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसारित करून अ, न्याय देण्याचं काम आमच्या चॅनलच्या माध्यमातून निश्चित करू. धन्यवाद. मी निलेश जगताप, नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.